बीडमधून आता एक मोठी बातमी समोर येते. शरद पवार गटाचे नेते माधव जाधव मारहाण प्रकरणामध्ये अखेर गुन्हा दाखल झालेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी माधव जाधव यांना परळीमध्ये मारहाण झाली होती. बँक कॉलनी परिसरातील मतदान केंद्रावर राजेसाहेब देशमुख यांच्यासोबत जाधव गेले असता हा सगळा प्रकार घडलेला होता. Dhananjay Munde यांचे कार्यकर्ते कैलास फड, त्यांचा मुलगा निखिल फड यानंही मारहाण केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी कैलास फड, त्याचा मुलगा निखिल फड यासह पाच ते सहा जणांवर हा गुन्हा दाखल झालाय. अखेर तीन महिन्यांनंतर पोलिसांनी परळी शहर पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल केलेला आहे. आधीच हवेत गोळीबार केल्याप्रकरणी कैलास फड चर्चेत आलेला होता. स्वानंद पाटील आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. स्वानंद, या संपूर्ण प्रकरणामध्ये आता अखेर तीन महिन्यानंतर गुन्हा दाखल झालेला आहे. या सगळ्या संदर्भात पोलिसांची काय सविस्तर माहिती?
ऋतुजा, आपण बघितलं तर विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी जे बीड परळी परळी विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार होते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे राजेसाहेब देशमुख यांच्यासोबत जे माधव जाधव आहे ते या मतदान केंद्रावर भेट द्यायला गेले होते. विशेष म्हणजे माधव जाधव जे आहेत ते बाहेरच थांबले होते, तरी देखील कैलास फड आणि त्याच्या मुलाकडून माधव जाधव यांना मारहाण करण्यात आली होती. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला होता आणि त्यानंतर जे आहे ते पोलीस प्रशासनाने तात्काळ गुन्हा दाखल करणं अपेक्षित होतं, मात्र तसं न होता साधारण आपण बघितलं तर त्र्याऐंशी दिवस झालेले आहेत आणि त्यानंतर हा जो गुन्हा आहे हा परळी शहर पोलीस ठाण्यात दाखल केलेला आहे. नवीन एस पी जे आलेले आहेत नवनीत कावत यांच्या आदेशानंतरच हा गुन्हा दाखल झाल्याचं समजतंय. आपण बघितलं तर एकीकडे जी मारहाण झाली होती आणि इतका दिवस गुन्हा दाखल व्हायला का लागले हे मात्र समजू शकलेलं नाहीये. आता नेमकं काय कारवाई होते, या दोघांना अटक होते की काय नेमकी पुढील पोलीस कारवाई करतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. अद्यापही आपल्याला पोलिसांकडून याबाबत काही प्रतिक्रिया भेटू शकलेली नाहीये. मात्र अखेर माधव जाधव यांना मारहाण केल्याप्रकरणी कैलास फड, निखिल फड आणि यासह चार जणांवर परळी शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. ऋतुजा.
निश्चित स्वानंद, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.